जर कोणी तुमच्या सौंदर्याची तारीफ करत असेल तर फक्त आपलं आधार कार्ड आपण बघायचं, कुणावर भरोसा नाही ठेवायचा बाबा. जर कुणाची भांडणं लागलेली असली तर बघत उभं राहायचं नाही, खाली बसायचं व, म्हणजे मागच्या माणसाला बी दिसायला पाहिजे ना भांडणं कसली लागली ती. बघ बघ मोबाईल बघ.
झालं का मोबाईल बघून?
आत्या आत्या आत्या, तुमचा फोटो एडिटिंग करत होती. बघा बघा बसा बघा बघा. मेलेल्या माणसाला तिसऱ्या दिवशी आवडता पदार्थ ठेवते ती. मग आता ज्याला पैसा लय आवडत असेल त्याच्या तिसऱ्याला पैसे ठेवते का व? दोन दुधापणा कुणाला सुद्धा करायचा नाही का व? आधार कार्डचा फोटो तुमच्या डीपीला का लावत नाही हा?
कपट वापरून बी एवढा कसा कपड्याचा कुबट वास येतोय का?
अहो काय नाही व, मी म्हणलं दोन चार ठुसक्या सोडल्यावर काय एवढा वास यायचा नाही, पण लय वास आला व. सगळ्या शास्त्रज्ञांना माझी एक विनंती आहे कळकळीची, सगळ्याचा शोध लावा पण बायको समोर नवऱ्याची डाळ शिजणाऱ्या कुकरचा शोध लावू नका. हा, हे बघ बाळा, तू आत्ताच्या आता कुठेतरी लांब निघून जा, कारण तर मी आत्ताच एवढ्यात ऐकलंय की एक जण तुझ्या पार्टीवर आहे आणि ती काय म्हणलं माहितीये का, कुत्ते मैं तेरा खून पी जाऊंगा कुत्ते.